तर 2700 रुपये, नाही तर इनाम पुढच्या कुस्तीला पण. चला, ती पण कुस्ती जोडून घ्या.
चला, लावून घ्या.
चला.
हरीश रायकर जुन्नर, हात वरती कर पुढे.
आदेश रायकर, चला. आणि ती पुढचे नाव काय पंच? या कुस्तीला पंच अविनाश भोसले आणि या कुस्तीला, चला चला. अजय वाळके आणि सागर.
आदेश रायकर हात वरती कर आणि संतोष राजपूत हात वरती. कुस्ती चालू होती पलीकडं. 31,000 रुपये इनामाची कुस्ती चालू झाली. अजय वाळके पैलवान, सागर जरीकर पैलवान पंच कुस्तीसाठी.
एक दोन्ही कुस्त्या एकदम खट्ट आणि खसेल कुस्त्या.
खट्ट आणि काटा, लढण्याची ऐट आणि ढाप दोघांची बघा. पलीकडं अलीकडं, अलीकडं पलीकडं, पंच फिरते रहा. इकडं समोर अंदाज घेत आहेत अजून दोघे पैलवान एकमेकाच्या ताकदीचा. अविनाश भोसले साहेब पंच आहेत, त्यांचे सहकारी सुद्धा त्यांच्या सोबत लक्ष देत आहेत कुस्तीकडं.
आणि दोन्ही पट्ट्याची पकड. चला, पुढची कुस्ती आली.
पुट्टी उचलण्याचा प्रयत्न तिथंच. पुढचे पैलवान अथर्व सांबर.
चला अथर्व, अजून कोण? अथर्व सांबर आणि
एक नंबरच्या कुस्तीला कैलासवासी सौ शोभा राजेंद्र लांडगे यांच्या स्मरणार्थ अमोल राजेंद्र लांडगे यांच्यातर्फे चांदीची गदा, बरोबर ना?
अरे, कुस्ती कुस्ती केलं, सोडी
पंचाचा निर्णय.
ऐका, चला परत कुस्ती करा.
पुट्टी उचलतोय पलीकडा.
त्याला काय पडाय पडेल, रोज मैदान आहे, आमचं काय सुख दुःख नाहीये. कुस्ती पंच सतर्क राहा यार.
करा
एका वेळ कुस्ती केली की लगेच सोडीत चला.
रोज मैदानात चाललेली रोज. उद्या परत पुन्हा बालेवाडी. बालेवाडीला मोठं मैदान आहे. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख लढणारा एक नंबरला. सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा पैलवान, एका हमालाचा पोरगा, कीर्ती मानी केली, कीर्ती शिखर केलेला. अख्ख्या हिंदुस्थानात नाव आहे सिकंदर शेखच. असं गाव नाही की त्या सिकंदरला कोण ओळखत नाही. कुस्तीतला आयडॉल झालेला तोच लढतोय एक नंबरला बालेवाडीला. परवाई मैदान आहे पुण्यातच. रोज मैदानात चाललेले रोज. फक्त पैलवान पाहिजे.
पुढचे पैलवान आखाड्यात येऊन फिरत राहा, बाहेर थांबू नका. कोण कोण आहे नाव पुकारा सर एकदा.
अथर्व साबर.
चल लवकर.
आला का? हात वरती कर.
ए, चल ना.
चल पुढे चल ना.
तुझी
शिवम पाटील, चल चल चल, लवकर चल. रामा सुडवरकर खेडचा आला का? अविनाश साळुंकी. हो, स्पर्धेत पराक्रम करणारे पलीकडं दोन पैलवान लढतायत. स्पर्धेत चांगली कामगिरी केलेली आहे दोघांनी. स्पर्धेत पराक्रम करायचा सोपं नाही. 6 मिनिटाची कुस्ती, 3 मिनिटाचे 2 राऊंड. 6 मिनिटात उभं राहता येत नाही. आणि कलाजंग, वा वा वा, सुंदर कलाजंग. पंचाचा निर्णय.
पंचाचा निर्णय अंतिम. पंच काय?
बरोबर आहे. पंच आहे.
हात विजय दर्पण हात काय ते सांगा वरती. पंच सांगा विजय कोण?
अहो.
अहो.
विष्णू राहू दे.
असं कसं काय?
विष्णू, विष्णू राहू दे.
काय करताय?
इकडे विष्णू, इकडे इकडे बघा, इकडे छडी कसा लावतोय बघा. आणि
असं नाही निर्णय द्यायचा.
वो खालून पाय पकडला आणि कब्जा केला. हे लेझर, लेझर आहे बारक्या लेझरवाल्या. लेझर मारू नको.
घेऊन जा की बारामती लेझर.
तुला तालमीत नेईल तिकडं सारोळ्याला. कुस्ती करतात पहिलवान, त्यांच्या डोळ्याला लेझर मारतोय. किती हुशार आहे.